1951 ते 1972 पर्यंत आणि 1980 ते 2009 पर्यंत, म्हणजे एकूण 73 वर्षांच्या राजकारणात तब्बल 50 वर्ष माळशिरस विधानसभेचं प्रतिनिधित्व हे शंकरराव मोहिते पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटील हे दोघं करत होते. मग उरलेल्या 23 वर्षांचं काय? तर या 23 वर्षात थेट मोहिते पाटलांच्या घरातला सदस्य निवडणुकीच्या मैदानात नसला तरी त्यांच्या शब्दाबाहेरचा उमेदवार इथनं आलाच नाही. मग राम सातपुते असू देत, हनुमंत डोळस असू देत वा चांगोजीराव देशमुख असू देत, या भागामध्ये मोहिते पाटील सांगतील तीच पूर्व दिशा. कधीपासून? तर गेल्या 73 वर्षांपासून. पण आता मात्र वारं उलटं व्हायला लागलंय का? कारण जे मोहिते पाटील घराणं सांगेल तीच पूर्व दिशा असताना त्याच घराण्याला डावलण्याची रिस्क भाजप घेताना दिसते. एक हाती माढा ताब्यात आलेला असतानाही मोहिते पाटील घराण्याची नाराजी ओढवून भाजप नेमके कोणते डावपेच आखायला लागले? मुळामध्ये मोहिते पाटील लोकसभेच्या तिकिटासाठी संघर्ष करत असतानाही भाजपला मोहिते पाटलांच्या घरात तिकीट का जाऊन द्यायचं नाहीये? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे. नमस्कार, मी आरती आणि आपण बघताय BolBhidu. मोहिते पाटील घराण्याला भाजप दूर का ठेवते हे समजून घेण्यापूर्वी कधी काळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणारा माढा हा भाजपचा कसा झाला हेही समजून घ्यावं लागतं. करमाळ्यातनं बागल कुटुंब, नारायण पाटील, संजय मामा शिंदे, माढ्यातनं एक हाती बबनराव शिंदे, सांगोल्यातनं गणपतराव देशमुख, दीपक साळुंखे, शहाजी बापू पाटील, माळशिरसमधनं मोहिते पाटील, फलटणमधनं रामराजे नाईक निंबाळकर, तर मान खटावमधनं गोरे बंधूंसह राष्ट्रवादीचे छोटे मोठे गट, असं इथलं राजकारण चालतं. हे राजकारण जसं गटातटाचं तसंच एकमेकांच्या जिरवाजिरवीचं सुद्धा. यातनच एखाद्या व्यक्तीला एखाद्या घराण्याला शह देण्यासाठी नव्या व्यक्तीला ताकद देणं, त्याला समोर आणणं ही इथल्या राजकारणाची अगदी जुनी स्टाईल आहे. मातब्बरांना पाडून नवे खेळाडू मैदानात येणं, ते प्रस्थापित होणं, पुढं त्यांच्या विरोधात पुन्हा नव्याने एक खेळाडू तयार होणं, हे इथलं नेहमीचं राजकारण. अशा राजकारणात सुद्धा मोहिते पाटील कुटुंब टिकून राहिलं त्याचं महत्वाचं कारण म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलांचं आजवरचं राजकारण. राज्याच्या राजकारणात वेगवेगळ्या संधी हेरणारे vijaysinh mohite patil उपमुख्यमंत्रीही झाले. साहजिकच अमर्याद सत्तेच्या पाठबळावर त्यांनी सोलापूर ग्रामीणवरती आपला होल्ड निर्माण केला. पण झालं असं की याच अमर्याद सत्तेच्या पाठबळामुळे विस्थापितांचं बळही वाढत गेलं. राष्ट्रवादी अंतर्गतच या सामन्याने सुरुवात झाली आणि बबन शिंदे, संजय मामा शिंदे, प्रशांत परिचारक अशा नेत्यांना अजितदादांनी बळ द्यायला सुरुवात केली. खरं तर ही सुरुवातच मोहिते पाटलांचं एक हाती वर्चस्व संपवण्याच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल होतं. असं सांगतात की अजित पवारांनी मोठ्या शिताफीनं विजयसिंह मोहिते पाटलांच्या विरोधात आजूबाजूला नवीन खेळाडू आणून त्यांना शह देण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण मोहिते पाटील आणि माळशिरस हे समीकरण अगदी दृढ असंच होतं, कारण मोहिते पाटलांच्या माळशिरसमध्ये मोहिते पाटलांच्या घराण्याच्या विरोधात जाण्याची हिंमत सहसा कोणी करायचंच नाही.
इथं घरातली फूट विरोधकांच्या पथ्यावर पडताना दिसली. प्रतापसिंह मोहिते पाटील यांना बळ देऊन मोहिते पाटील घराण्यामध्ये समांतर सत्ता केंद्र निर्माण करण्याचं काम गोपीनाथ मुंडेंच्या पाठबळावर झालेलं होतं. पण भाजपच्या या समीकरणामुळे लॉंग टर्म फायदा त्यांना मात्र झाला नाही. माळशिरसमध्ये नसणारा विरोध हा विजयसिंह मोहिते पाटलांच्या पथ्यावरच पडत गेला आणि त्यांचं राजकीय मूल्य राज्य पातळीवर वाढत गेलं. पण खऱ्या अर्थाने मोहिते पाटलांच्या राजकारणाला शह बसला तो 2009 मध्ये. 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेत माळशिरस मतदारसंघ राखीव झाला. मोहिते पाटलांनी पंढरपूरचा रस्ता पकडला आणि इथं भारत भालकेंनी त्यांचा पराभव केला. मोहिते पाटील घराण्यात त्यातही विजयसिंह मोहिते पाटलांचा पराभव ही मोहिते पाटलांची गादी डळमळीत झाल्याचं उदाहरण होतं. नंतरच्या काळात अजित पवारांनी आजूबाजूच्या खेळाडूंना मोठं करायला सुरुवात केली आणि मोहिते पाटलांचं राजकीय मूल्य माढ्यापुरतं, अगदी माळशिरसपुरतंच मर्यादित व्हायला लागलं. इकडं विजयसिंह मोहिते पाटलांचे सुपुत्र रणजितसिंह मोहिते पाटलांना राष्ट्रवादीनं ताकद द्यायला सुरुवात केली. सुप्रिया सुळेंच्या रिक्त झालेल्या राज्यसभेच्या जागेवर थेट त्यांची राज्यसभा खासदार म्हणून नियुक्ती करण्यात आली. अगदी कमी वयात राज्यसभेचा खासदार होण्याची संधी रणजितसिंह मोहिते पाटलांना मिळाली, पण त्यांची कारकीर्द निष्क्रिय म्हणूनच गाजलेली दिसते. असं सांगतात की जेव्हा रणजितसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष होते तेव्हा त्यांच्या वेटिंग रूम मध्ये उदय सामंत बसलेले असायचे. आज उदय सामंत शिंदे गटातले मंत्री आहेत, महत्वाचे नेते आहेत, पण रणजितसिंह मोहिते पाटील मात्र राज्याच्या राजकीय पटलावरून दूर फेकले गेलेले आहेत. यासाठी सत्तेच्या काळातली त्यांची निष्क्रियता हीच कारणीभूत असल्याचं सांगण्यात येतं. असो, तर मूळ मुद्दा मोहिते पाटील गटाचं संपत गेलेलं राजकीय मूल्य हाच आहे. तर झालेलं असं की 2014 साली राजकीय पुनर्वसन म्हणून विजयसिंह मोहिते पाटलांनी माढा लोकसभेतनं निवडणूक लढवली. इथनं त्यांच्या विरोधात युतीकडून स्वाभिमानीचे सदाभाऊ खोत होते. विजयसिंह मोहिते पाटील निवडून आले खरे, पण याच काळात भाजपनं मोहिते पाटलांच्या विरोधातल्या गटांना हेरायला सुरुवात केली. अजित पवारांच्या राजकारणातनं पुढे आलेले मोहिते पाटलांना विरोध करणारे पत्ते हे टाकण्यात येऊ लागले आणि 2019च्या शेवटाकडे येताना माढा शरद पवारांना पाडा हा नारा देण्यात यायला लागला. माढ्यातनं संजय मामा भाजपचे उमेदवार असतील असं ठरवण्यातही येत होतं. रणजितसिंह निंबाळकर, जयकुमार गोरे असे नेते यामध्ये आघाडी घेत होते. पण याच सुमारास मोहिते पाटील घराणंच भाजपमध्ये आलं. मोहिते पाटलांच्या भाजप प्रवेशाचं मुख्य कारण होतं ते म्हणजे संस्थात्मक राजकारणाची पुनर्निर्मिती करणं. मोहिते पाटलांना मोठं करायचं असतं तर भाजपने तेव्हाच मोहिते पाटलांच्या घरात 2019चं तिकीट दिलं असतं. पण हे करताना मोठा होत गेलेला, मोठा झालेला मोहिते पाटलांच्या विरोधातला गट पुन्हा राष्ट्रवादीकडे जाऊ शकतो हे भाजपने हेरलं आणि मोहितेंना डावलून रणजित निंबाळकरांना समोर आणलं. आता रणजित निंबाळकरच का, तर मोहिते का नकोत याची कारणं पाहताना आपल्याला काही मुद्द्यांचा विचार करावा लागतो. यातला पहिला मुद्दा म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकरच का?
तर रणजित निंबाळकर हे राजकीय वारसा असणारे पण थेटपणे भिडण्याची पॉवर ठेवून असणारे व्यक्ती म्हणून ओळखले जातात. याच रणजित निंबाळकरांनी 2019 साली थेट शरद पवारांना माढ्यातनं उभं राहण्याचं आव्हान दिलं होतं. पर्यायानं रणजित निंबाळकरांना पॉवर देणं, त्यांना पुढं आणणं म्हणजे राष्ट्रवादीच्या किंवा पारंपरिक सरंजामदार घराण्याच्या राजकारणाला साईडलाईन करण्याची अचूक संधी हेरणं. यातनं निंबाळकरांना तिकीट देण्यात आलं आणि मोहितेंना त्यांचं काम करायला लावण्यात आलं. आता सुद्धा रणजित निंबाळकरांना पुन्हा तिकीट देऊन भाजप नेमकं काय करू पाहतंय? तर भाजपला बारामती जवळच्या या सोलापूर साताऱ्याच्या माढ्या पट्ट्यात असा एक हुकमी नेता हवाय जो कधीही पवार कुटुंबाच्या विरोधात चालू शकतो. रणजित निंबाळकरांना याच हेतून ताकद देण्याचं काम भाजप करते, जेणेकरून माढ्याच्या राजकारणात पुन्हा अजितदादांची एंट्री न होता रणजित निंबाळकरांच्या मार्फत इथल्या सगळ्या गटाची मोठ बांधता येईल. यातनच रणजित निंबाळकरांचं राजकीय महत्व थेट नरेंद्र मोदींपर्यंत वाढत गेल्याचं दिसतं. राम सातपुतेंच्या बाबतीत सुद्धा हेच राजकारण भाजपकडून हेरण्यात आलंय. आता भाजपला मोहिते पाटील नको असण्याचं दुसरं कारण सांगता येतं ते म्हणजे संस्थात्मक राजकारणातनं मोहिते पाटील गटाचं वजा होणं. मोहिते पाटलांची आजवरची सत्ता उभी होती ती त्यांच्या सहकाराच्या भक्कम पायावर. यामध्ये एक गोष्ट स्पष्टपणे समोर येते ती म्हणजे सहकारातलं त्यांचं आजवरचं यश आणि अपयश. मोहितेंच्या 1960 पासूनच्या राजकारणाकडे जर आपण नजर टाकली तर जोपर्यंत ते सहकारात यशस्वी होते तोपर्यंत ते राजकारणात सुद्धा यशस्वी होते असंच दिसतं. मोहिते पाटलांच्या राजकारणाची सुरुवातच ही खऱ्या अर्थानं सहकारी साखर कारखाना सुरू झाल्यानंतर झाली. कारखान्यापाठोपाठ त्यांनी शिवामृत दूध संघ सुरू केला. एकेकाळी हा दूध संघ राज्यामध्ये सगळ्यात जास्त दूध संकलित करणारा संघ होता. सदाशिवनगर इथं सुरू केलेला तालुक्यातला दुसरा सहकारी साखर कारखाना रणजित कुक्कुटपालन संस्था सुद्धा राज्यामध्ये अग्रगण्य होती. सुमित्रा पतसंस्था, शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँक तसेच अनेक छोट्या मोठ्या पतसंस्थांचं जाळं त्यांनी तालुक्यात उभारलं होतं. ज्या काळात या साऱ्या संस्था अगदी यशस्वी ठरल्या, या संस्थांच्या सभासदांचं हितही झालं. ज्या काळात संस्था चांगल्या अवस्थेत होत्या त्याच काळात मोहिते पाटलांचं राजकारण सुद्धा बहरल्याचं दिसतं. ज्या क्षणी या संस्था आर्थिकदृष्ट्या डबघाईला आल्या त्याचा फटका संस्थांच्या सभासदांना बसला आणि हेच सभासद मोहिते पाटलांच्या विरोधात जायला लागले. पर्यायाने हाच पाया भक्कम करण्यासाठी मोहिते पाटील घराण्यानं पुन्हा भाजपचा म्हणजे सत्तेचा रस्ता पकडला. मात्र असं करूनही मोहिते पाटील घराण्याला जे हवं होतं ते मिळवता आलं नाही. त्याचं कारण देखील तिसऱ्या पिढीची राजकीय निष्क्रियता असंच सांगण्यात येतं. या दोन महत्वाच्या कारणांसहित भाजपला मोहिते नकोत, कारण मोहिते सोडून पर्यायी राजकारण भाजपला महत्वाचं ठरतं. कधी ना कधी मोहितेंचा विरोध होणार आहे याची जाणीव भाजपला होतीच. म्हणूनच भाजपनं राम सातपुते, रणजित निंबाळकर अशा नेत्यांना बळ देत गोरे, शिंदे असे फॅक्टर जोडायला सुरुवात केली. या बेरजेतनं माढा जिथं भाजप कधीच नव्हती तिथं दखलपात्र ठरली. गेल्या 5 वर्षात भाजपनं मोहितेंना पक्षात घेऊनच पक्षातनं वजा केले. हे वजा होण्यात खुद्द मोहिते पाटील सुद्धा कारणीभूत ठरलेत.
आता संस्थांच्या राजकीय अडचणींमुळे दखलपात्र होण्याचा संघर्ष म्हणजे उमेदवारीचा हट्ट इथंपर्यंतच मोहिते पाटलांचं राजकारण मर्यादित राहिल्याचं दिसतं. तुलनेमध्ये रणजित निंबाळकरांना केंद्रातूनच ताकद देऊन बारामतीची नाकेबंदी करण्याचे भविष्यकालीन डावपेच आखण्यात आल्याचं दिसतं. तुम्हाला काय वाटतं, भाजपनं मोहिते पाटलांना डावलण्यामागे नेमकं काय कारण असू शकतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीच्या प्रत्येक अपडेट आणि माहितीसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.